नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपण आपली profile accept कशी करायची, म्हणजेच स्वीकारायची कधी कशी आणि ती कधी ॲक्सेप्ट करायची, हे दोन महत्त्वाचे मुद्दे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आपल्या प्रोफाईलला आपण चेक कसं करायचं आणि माहिती बदलून पाठवायचं कसं. माहिती बदलून आपण पाठवल्यानंतर ती profile बी ओ लेवलला जाते आणि बी ओ लेवलला जोपर्यंत ती पेंडिंग आहे तोपर्यंत आपण काय करू शकत नाही. समजा बी ओ लेवलने ती व्हेरीफाय किंवा अपडेट झाली तेव्हा मात्र आपण ती ॲक्सेप्ट करायची आहे. ॲक्सेप्ट केल्याशिवाय आपण बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट होणार नाही आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे जर दिलेल्या मुदतीमध्ये तुम्ही तुमची profile accept केली नाही तर फोर्सफुली बी ओ लेवलवरून सगळ्यांच्या profile या ॲटोमॅटिक ॲक्सेप्ट केल्या जाणार आहेत. तेव्हा आपण स्वतः ॲक्सेप्ट केलेलं कधीही चांगलं, म्हणून हे profile accept कशी करायची ते आपण आज पाहणार आहोत. त्याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे आहेत तेही आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण काय करतो बघा, आपण पोर्टलवर जातो. पोर्टलवर गेल्यानंतर आपला रजिस्टर मोबाईल नंबर टाकतो, सेंड ओ टी पीवर क्लिक करतो आणि ओ टी पी घेतो. आलेला ओ टी पी इथं टाकतो. हा जो खाली कॅप्चा आहे हा कॅप्चा इथं टाकून आपण या लॉग इन या बटनावर आपण क्लिक करतो. लॉग इन झाल्यानंतर आपण आपल्या डॅशबोर्डवर जातो. आता इथं डॅशबोर्डवर हा शेरा महत्त्वाचा आहे बघा. इथं हा जो तुम्हाला शेरा दिसतोय किंवा ही जी सूचना दिसते ही सूचना अतिशय महत्त्वाची आहे. आता काय सूचना आहे बघूया आपण. हे बघा, your profile has been verified and updated by your B E O असा हा शेरा आहे. काय शेरा आहे परत एकदा वाचा, your profile has been verified and updated by your B E O. याचाच अर्थ असा आहे तुमची profile जी तुम्ही सेंड केली होती, बदल करून किंवा न बदल करता जे काय आपल्याला करायचं आहे ते सेंड करायचं असतं, ती profile बी ओनी पाहिलेली आहे, तुमचे बदल ॲक्सेप्ट केलेले आहेत, बदल नसेल तर आहे तसे ॲक्सेप्ट केलेले आहेत आणि त्यांनी ते व्हेरीफायनं अपडेट केलेलं आहे. असा जेव्हा शेरा तुमच्याकडे येतो तेव्हा तुम्हाला पुढचं काम करायचं आहे की तुम्ही तुमची profile accept करायची आहे. त्यासाठी या तीन डॉटवर क्लिक करा. तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे मेनू उघडतील. या मेनूमध्ये जो तुम्हाला हा profile जे profile नावाचा जो हा शब्द दिसतोय या प्रोफाईलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर पहिल्यांदा तुमचे पर्सनल डिटेल्स दिसतील, जे की मी इथं हाईड केलेले आहेत, नाव वगैरे या सगळ्या गोष्टी असतात. यामध्ये जर बदल करायचा असेल तर तुम्हाला अर्ज करावा लागतो पुराव्यासह, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. या पर्सनल डिटेल्सला बघून इथं जे खाली नेक्स्ट बटन आहे, नेक्स्ट बटनावर क्लिक करा. तुमच्यासमोर एम्प्लॉयमेंट डिटेल्स येतील, म्हणजे नोकरीचे. यामध्ये तुम्ही बदल केले असतील तर बदल केलेले आणि बी ओनी ॲक्सेप्ट केलेल्या गोष्टीसुद्धा तुम्हाला दिसतील. ठीक आहे, समजा आपण पाठवलेलं ते अपडेट अप ॲक्सेप्ट केलेलं आहे, त्यामुळं आपण इथं पुन्हा एकदा काय करायचं आहे बघा, नेक्स्टवर जायचं आहे. नेक्स्टवर गेल्यानंतर इथं तुम्हाला काय काय दिसणार आहे बघा. इथं बी ओनचं तुम्हाला नाव दिसणार आहे आणि त्यांनी जो काही शेरा टाकलेला आहे चेंज करताना तो शेरा तुम्हाला सगळं दिसणार आहे. त्याच्या खाली enter subject, enter your comment here या गोष्टी तुम्हाला दिसत आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा सब्जेक्ट आणि कमेंट टाकायचा आहे का? तर काही गरज नाही. तुम्ही डायरेक्ट जी खाली तीन बटन दिसत आहेत, previous, appeal to E O आणि ॲक्सेप्ट, या तीन बटनांचा विचार करायचा आहे. यातलं प्रिव्हियसची काही गरज नाही. अपील टू ई ओ याचा अर्थ काय आहे? जर बी ओनी बदल केला असेल तुमच्या प्रोफाईलमध्ये किंवा तुम्ही केलेला बदल बी ओनी नाकारला असेल आणि आहे तीच तारीख टाकून अपडेट केला असेल तर, म्हणजेच बी ओचं म्हणणं तुम्हाला पटलं नसेल तर तुम्ही अपील टू ई ओवर क्लिक करायचं. म्हणजे तुमची अपील डायरेक्ट कुठं जाणार आहे? ई ओ लेवलला, म्हणजेच एज्युकेशन ऑफिसर जिल्हा, म्हणजे शिक्षण अधिकारी शिक्षण अधिकाऱ्यांकडे जाणार आहे. आणि जर तुम्हाला बी ओनी तुमचा केलेला बदल स्वीकारलेला आहे किंवा त्यांनी केलेला बदलही तुम्हाला मान्य आहे तर तुम्ही डायरेक्ट ॲक्सेप्टवर क्लिक करायचं. आणि आज आपण तेच पाहणार आहोत, ॲक्सेप्ट कशी करायची. तर ठीक आहे, ॲक्सेप्टवर क्लिक करा. ॲक्सेप्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा ओ टी पीची विंडो ओपन होणार आहे. यामध्ये तुम्ही सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे, आलेलं ओ टी पी इथं टाकायचं आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. आणि मग तुमच्यासमोर या पद्धतीनं ॲक्शन कंप्लीट होईल आणि इथं तुम्हाला हा तुमच्या मगाचा जो शेरा होता updated and verified by with your B O, तो शेरा जाऊन इथं येणार आहे your profile is accepted. अशा पद्धतीनं ग्रीन कलरमध्ये सगळ्यांनी आपली profile ॲक्सेप्टेड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अतिशय सोपं काम आहे. फक्त अपील टू ई ओ करायचं कसं आणि त्याचे कोणते फायदे तोटे आहेत आणि ते कधी करावं याबाबत आपण पुन्हा एकदा विस्तृतपणे पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आजच्या व्हिडिओमधून फक्त समजून घ्या की आपल्याला आपली profile ॲक्सेप्ट कशी करायची आहे, ते काम सोप्या पद्धतीने करा आणि सर्वांनी आपल्या profile ॲक्सेप्ट करा. म्हणजे तुम्ही बदली प्रक्रियेत असा नसा पण तुम्ही एक अधिकृत शिक्षक बदली पोर्टलवर गणले जाणार आहात. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. आणखीन कोणत्या बाबतीत तुम्हाला व्हिडिओ हवा आहे तेही कमेंटमध्ये टाका. व्हिडिओला जास्तीत लाईक आणि शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.